नमस्कार मित्रांनो, जय जवान जय किसान. आणि आज तिसऱ्या दिवशी दुपारपर्यंत हरभरा खुरपण्याचं काम झालेलं आहे, आवरलेलं आहे. आणि आता घरी जाण्यासाठी महिला मंडळ घरी चाललेले आहे. आता दुपारचं जेवण या ठिकाणी करतील आणि खूप छान पद्धतीने ठिकाणी खुरपणी झालेली आहे. याच्यानंतर याला आता खत, परत याला खत पाणी देऊन नियोजन करावं लागेल. शेतकरी राजा ते करतील.